नमस्कार. उद्यापासून दिवाळीला सुरुवात होत आहे, म्हणूनच तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे शुक्रवार, उद्या आहे वसुबारस. तुम्ही उद्या काहीच नाही केले तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होतील. त्यासोबतच नजरबाधा देखील दूर होईल आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील. कठीणातली कठीण इच्छा देखील एका दिवसात पूर्ण होईल आणि कामे मार्गी लागतील. अशी ही कोणती महत्त्वाची वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला असे नवीन व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. दिवाळी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळेच तुम्हाला लक्ष्मीचे नाव लिहायचे आहे. यामुळे तुमच्या कुटुंबावर सदैव त्यांची कृपा प्राप्ती राहील. वसुबारस दिवाळीच्या सुरुवातीला या येणाऱ्या सणाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवसापासून आकाशकंदील, रांगोळ्या, पणत्या, त्यासोबतच या दिवसापासून दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते आणि हे केल्याने घरामध्ये सुखशांती, आरोग्य प्राप्त होत असते. मुलांसाठी अनेक आई या दिवशी उपवास करत असतात आणि हे व्रत देखील करत असतात. अनेक जण या दिवशी उपवास करण्यासोबतच गाईला अभिषेक करून नैवेद्य अर्पण केला जातो आणि काही घरांमध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक करून गाईला नैवेद्य अर्पण केला जातो. गाईचे पाय धुवून हळद कुंकू लावून हार अर्पण करून गाईला पुरणपोळी खायला देऊन गाई आणि वासरू यांची पूजा केली जाते. असे समजले जाते की ही पूजा केल्याने आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य प्राप्त होते. या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हटले जाते. वसुबारस किंवा गोवत्स द्वादशीच्या कथेनुसार असे सांगण्यात आलेले आहे की समुद्रमंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता असं म्हटलं गेले होते, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या होत्या. या पाच कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजेच शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली होती, त्यापैकी कामधेनू हे रत्नही आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंची तरंग सक्रिय होऊन ते ब्रह्मांडात येत असतात. या तरंगात विष्णुलोकातील कामधेनू अवतरित करते आणि या कारणामुळे या दिवशी गायीची पूजा केली जाते. तर द्वादशी तिथी कधी सुरू होत आहे तर सतरा ऑक्टोंबर रोजी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी आणि संपणार कधी आहे तर अठरा ऑक्टोंबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत.
तसेच या दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. त्याची तिथी सोळा ऑक्टोंबर रोजी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू असून सतरा ऑक्टोंबर रोजी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि तिथून पुढे द्वादशीची सुरुवात होणार आहे. गाय वासराची पूजा काही ठिकाणी प्रदोष काळात देखील केली जाते. सतरा ऑक्टोंबर शुक्रवार या दिवशी गोवत्स द्वादशी प्रदोष काळ आहे. संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अडतीस मिनिटांपर्यंत हा कालावधी दोन तास अठ्ठावीस मिनिटांचा असणार आहे. त्यामुळे तुम्ही यावेळेत देखील गायीची पूजा करू शकता. गाईला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे या दिवशी तुम्हाला वसुबारस हा सण साजरा करायचा आहे आणि गायीची विधिवत पूजा देखील करायची आहे. गावाकडे गाई वासरं गुरे असतात, त्यामुळे तुम्ही तिथे गाई वासरांची पूजा करू शकता. परंतु शहरांमध्ये गाय वासरे बघायला मिळत नाहीत, म्हणून तुम्ही घरीच तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर त्याची पूजा करावी. जर मूर्ती नसेल तर तुम्ही एका कागदावर चित्र काढून देखील पूजा करू शकता किंवा एखादी प्रिंट आणू शकता आणि घरीच ही पूजा करू शकता. अत्यंत महत्त्वाचा सण आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी गाय वासराची पूजा करावी. वसुबारस हा सण कुटुंबाचे कल्याण, सुखसमृद्धी घरात येण्यासाठीच साजरा केला जातो. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून केले तरी उत्तम ठरेल, कारण ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही देवी देवतांचे स्नान करण्याची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठूनच करा. शक्य नसेल तर तुम्ही ज्या वेळेत करणार आहात त्या वेळेत तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. अशा काही विशेष तिथीवर अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही प्रभावी वस्तू टाकून स्नान केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. आणि मी तुम्हाला आत्ता जो उपाय सांगणार आहे तो घरातील लहान मुलांपासून ते घरातील वयस्कर सदस्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. कधी कधी काय होत असते की आपल्या आजूबाजूला अशी अनेक प्रकारची नकारात्मकता असते, ज्यामुळे आपण कोणतेही काम करो आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही. कितीही कष्ट मेहनत करो हवा तेवढा पैसा घरामध्ये येत नाही किंवा सतत मनामध्ये नकारात्मक विचार, सतत चिडचिडपणा किंवा आयुष्यामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल. या आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे, संपत्ती मिळावी हे प्रत्येकालाच वाटत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, सर्व समस्या दूर होऊन आपल्या आयुष्यात धनसंपदा प्राप्त व्हावी, सुखसमृद्धी, आनंद असावा, यासाठी अशा विशेष तिथीवर हे काही साधे सोपे उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. तुम्हाला काही शत्रू त्रास असेल, शत्रू गुपित असो किंवा तुम्हाला तो माहीत असेल किंवा आजूबाजूलाच असे बरेच जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहत असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत वाईट चिंतत असतात आणि त्यांची नकारात्मकता आपल्यावर हवी होऊ नये म्हणून यासाठी हे उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकतो त्यामुळे शत्रू त्रास देखील नष्ट होतो आणि आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होत असते.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वसुबारसच्या दिवशी शुक्रवारी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तुरटी टाकायची आहे. तुरटीमुळे सर्व नकारात्मकता दूर होत असते. तुरटीमुळे शरीर शुद्ध होते आणि स्वच्छ देखील होत असते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे. खडे मीठ असेल तर उत्तम आहे. या मिठामुळे तुमच्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होते, नजरदोष पूर्णतः नष्ट होत असतो. नजरदोषासाठी अत्यंत प्रभावी ठरणारे मीठ आहे, त्यामुळे तुम्ही मीठ आवर्जून टाकावे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही साधे देखील टाकू शकता. आणि अत्यंत महत्त्वाची अजून एक गोष्ट म्हणजे गाईचे कच्चे दूध आपल्याला एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे तुमच्या अंगातील सर्व नकारात्मकता देखील दूर होते आणि वसुबारस गाईला समर्पित असा हा सण आहे. त्यामुळेच तुम्ही गाईचे कच्चे दूध जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील, माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि गाईचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे संततीला देखील सुख लाभेल आणि घरामध्ये देखील आनंदाचे वातावरण निर्माण होईल, कारण हा सण गाईला समर्पित आहे आणि वसुबारस आहे. त्यामुळे तुम्ही हे तर आवर्जून टाकावेच. या तिन्ही वस्तू तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि आंघोळ करते वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या घराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण या दिवसापासून दिवाळी सुरुवात होत आहे. आणि सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून जर स्नान करत असाल तर ते अतिशय उत्तम ठरेल आणि बाहेर एक दिवा प्रज्वलित केल्याने माता लक्ष्मी देखील तुमच्या घराकडे आकर्षित होईल. त्यामुळे तुम्हाला एक दिवा तिथे लावायचा आहे. घरातील देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गाय वासराची मूर्ती असेल तर त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गाय वासराला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्थापन करून हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. आणि तुमच्या जवळपास जर गाय असेल तर गाईला एक पोळी आणि त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे गाईला खाऊ घालायचे आहे. सकाळी तुम्ही पोळी बनवत असताना पहिली पोळी त्यावर तुम्हाला गुळाचा खडा आणि थोडीशी भिजवलेली चणा डाळ ठेवायची आहे. तुमच्या घराजवळ गाय असेल तर आवर्जून हे नैवेद्य गाईला द्यायचं आहे. यामुळे तुम्हाला साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. या दिवशी घरामध्ये हिरवे मूग किंवा दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ आणि गहू हे अजिबात खायचे नाही आहेत. या दिवशी गवारीच्या शेंगाची भाजी आणि भाकरी याला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी गवारीची शेंगाची भाजी आणि बाजरीची भाकरी हे खाऊन उपवास सोडायचा आहे. शक्य झाल्यास गाईला हिरवा चारा देखील आवर्जून खाऊ घालावा, याचे देखील अत्यंत महत्त्व सांगितले गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे काम करा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन वस्तू आवर्जून टाका. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.